चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
गर्भलिंग निदान प्रकरणी कोल्हापुरातील एका क्लिनिकवर आरोग्य विभागाचा छापा, डॉक्टर ताब्यात. ज्योतिबा डोंगर येथे ही कारवाई. गर्भलिंग निदान आणि गर्भपाताच्या औषधाची विक्री होत असल्याच्या संशयावरून कोल्हापूर फुलेवाडी येथील प्रतीक्षा क्लिनिकवर आरोग्य विभागाने आज गुरुवार दिनांक 19 छापा टाकून कारवाई केली. संशयित डॉक्टर DB Patil यांच्या ज्योतिबा डोंगर येथील क्लिनिकची ही कारवाई पथकाकडून सुरू आहे. या कारवाईने पुन्हा एकदा शहरासह जिल्ह्यात अवैध गर्भलिंग निदान होत असल्याचा प्रकार समोर आला आहे. देवकर पानंद येथील डॉक्टर DB Patil यांचे ज्योतिबा डोंगर येथे क्लिनिक आहे. 1.5 महिन्यापूर्वीच त्यांनी फुलेवाडी येथील तिसऱ्या बस स्टॉपजवळ प्रतीक्षा क्लिनिक सुरू केले होते. या क्लिनिकमध्ये अवैध गर्भलिंग निदान होत असल्याची माहिती आरोग्य विभागाला मिळाली होती. त्यानुसार खात्री करून पथकाने गुरुवारी सकाळी प्रतीक्षा क्लिनिकमध्ये छापा टाकला. यावेळी क्लिनिकमध्ये काही संशयास्पद औषधे सापडल्याची माहिती पथकातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली. प्रतीक्षा क्लिनिकमधील कारवाईनंतर प्रथम ज्योतिबा डोंगर येथे गेले. तेथील डॉक्टर पाटील यांच्या क्लिनिकची तपासणी सुरू आहे. गेल्या वर्षी क्रांतिसिंह नाना पाटील नगर येथील एका घरात सुरू असलेल्या अवैध गर्भलिंग निदान केंद्रावर कारवाई झाली होती. त्यावेळी गर्भलिंग तपासणी करण्यापासून ते गर्भपाताच्या औषधाची विक्री करण्यापर्यंत सक्रिय असलेले रॅकेट करवीर पोलिसांच्या हाती लागले होते. आज झालेल्या कारवाईतूनही मोठे रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.